जशा आधी दिसत होत्या. तशा नव्हत्या जशा आधी दिसत होत्या, बदलल्यासारख्या गोष्टी दिसत होत्या.
हा हा हा.
तशा नव्हत्या जशा आधी दिसत होत्या, बदलल्यासारख्या गोष्टी दिसत होत्या. आणि दिसेना वाट हल्ली एकही साधी, दिसेना वाट हल्ली एकही साधी, कधी काळी दिशा दाही दिसत होत्या.
वा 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 वा.
दिसेना वाट हल्ली एकही साधी, कधी काळी दिशा दाही दिसत होत्या. आणि जरी वाहून गेला देह कोसांवर, जरी वाहून गेला देह कोसांवर, किती इच्छा नदीकाठी दिसत होत्या. जरी वाहून गेला देह कोसांवर, किती इच्छा नदीकाठी दिसत होत्या. आणि उजाडू लागल्यावर नाहीशा झाल्या, उजाडू लागल्यावर नाहीशा झाल्या, मला ज्या शक्यता रात्री दिसत होत्या.
हा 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 हा.
उजाडू लागल्यावर नाहीशा झाल्या, मला ज्या शक्यता रात्री दिसत होत्या, तशा नव्हत्या जशा आधी दिसत होत्या, बदलल्यासारख्या गोष्टी दिसत होत्या.
वा.
गझल ऐकवतो की आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, पोळले थांबले जे उभेला तुझ्या. आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, पोळले थांबले जे उभेला तुझ्या. ही अमावस तुझी कैकदा पाहिली, भेटना एकदा पौर्णिमेला तुझ्या.
हा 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 हा.
ही अमावस तुझी कैकदा पाहिली, भेटना एकदा पौर्णिमेला तुझ्या.
अरे बापरे.
होत गेला गुलाबी गुलाबी पुढे, जो कवडसा जवळ आणलेला तुझ्या.
हा हा हा.
ही अमावस तुझी कैकदा पाहिली, भेटना एकदा पौर्णिमेला तुझ्या. होत गेला गुलाबी गुलाबी पुढे, जो कवडसा जवळ आणलेला तुझ्या. दुःख दारू सिगारेट कुठले व्यसन, दुःख दारू सिगारेट कुठले व्यसन, हाय उपमाच नाही नशेला तुझ्या.
हा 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 हा. वा वा वा.
दारू सिगारेट कुठले व्यसन, हाय उपमाच नाही नशेला तुझ्या.
वा वा.
पाहिजे त्या ठिकाणीच नसते कधी, अण्णा, की पाहिजे त्या ठिकाणीच नसते कधी, काय बोलायचे स्पष्टतेला तुझ्या.
हम्म. वा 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 वा.
पाहिजे त्या ठिकाणीच नसते कधी, काय बोलायचे स्पष्टतेला तुझ्या. एकदा वेळ काढून जाणून घे, जाणं आहे किती जाणीवेला तुझ्या.
वा.
एकदा वेळ काढून जाणून घे, जाणं आहे किती जाणीवेला तुझ्या.
जाणीवेला तुझ्या.
आणि पात्र भलतेच आले अचानक मध्ये, पात्र भलतेच आले अचानक मध्ये, काय आले वळण हे कथेला तुझ्या.
हम्म. वा वा.
पात्र भलतेच आले अचानक मध्ये, काय आले वळण हे कथेला तुझ्या. आणि शेवटचा शेर आहे की वाट कुठली जरी मी निवडली तरी, वाट कुठली जरी मी निवडली तरी, वाट प्रत्येक नेते दिशेला तुझ्या.
वाट कुठली जरी मी पकडली तरी वाट प्रत्येक नेते दिशेला तुझ्या. आजवर कोण टिकले कडेला तुझ्या, पोळले थांबले जे उभेला तुझ्या. धन्यवाद.
काही.